नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात पुणेकर मराठी आणि तुमच्या सर्वांचे आपले पुणेकर मराठी या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी आहे दत्त जयंती आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांचा, दत्त भक्तांचा अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजे दत्त जयंती, स्वामींची पुण्यतिथी, स्वामींचा प्रकट दिन आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना म्हटले की सर्वात महत्त्वाचे म्हणजे दत्त जयंती. तर दत्त जयंती ही पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रविवारी आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की स्वामी महाराजांची एकवीस दिवसांची सेवा आपल्याला कधी करायची आहे आणि कशी करायची. तर सर्व स्वामी स्वामी भक्त, दत्तभक्त आपण सर्व गुरुचरित्र पारायण करणार आहोत. परंतु काही कारणास्तव जर पारायण करणे शक्य होत नसेल तर आपण पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी महाराजांची एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, सेवा कुठली करायची ते आपण बघूयात. तर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. दररोज एक पारायण आपल्याला करायचे आहे, म्हणजे आपले एकवीस पारायण होतात. तर एक पारायण म्हणजे पूर्ण ग्रंथ वाचन करायचे आहे. सर्व मैत्रिणींना माहीतच असेल की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये सर्व एकवीस अध्याय आहेत आणि संपूर्ण अध्याय वाचनासाठी आपल्याला एक तास लागतो. तर स्वामी चरित्र या ग्रंथाचे पारायण आपण केव्हाही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या या कालावधीमध्ये आपल्याला पारायण करायचे नाही, कारण बारा ते साडेबारा हा काळ दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो. तर फक्त बारा ते साडेबारा हा अर्धा तास सोडून आपण हे पारायण केव्हाही करू शकता. तर मैत्रिणींनो, जर एकवीस पारायण करणे तुम्हाला जमत नसेल, शक्य होत नसेल तर तुम्ही अकरा किंवा सात पारायण देखील करू शकता. आता अकरा माळी जप आपल्याला करायचा आहे. ज्यांना पारायण करणे शक्य होणार नाही तर त्यांनी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करावा, किंवा मग ज्यांना हेही शक्य होत नसेल तर त्यांनी तारक मंत्र म्हणायचा आहे. दररोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि शक्य असेलच तर आपण या तिन्ही सेवा करू करा कराव्यात.
तर मैत्रिणींनो, आपल्याला जास्त जर जास्त वेळ असेल, जसं आपल्याला वेळ असेल तशा पद्धतीने आपण या सेवा कराव्यात. जर वेळ असेलच तर या तीनही सेवा आपल्याला करायच्या आहे. म्हणजे स्वामी चरित्र या ग्रंथाचे पारायण आणि अकरा माळी जप आणि तारक मंत्र या तीनही सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता आपण आता आपल्याला या सेवा करायच्या करताना कोणते नियम पाळावेत ते आपण बघूयात. तर यामध्ये नियम जास्त नाही, फक्त आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर मांसाहार आपल्याला या काळात करायचा नाही आणि परान्य वर्ज्य आहे. परंतु काही कारणास्तव जर आपल्याला बाहेरचे खावे लागतच असेल तर त्यावेळी तीन वेळा गायत्री मंत्र म्हणावा, त्यानंतर आपण अन्नग्रहण करावे. आता ब्रह्मचर्य पालन, तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये या ग्रंथाचे ग्रंथ ग्रंथाचे पारायण करताना आपल्याला ब्रह्मचार आता ब्रह्मचर्य पालन, तर स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथा या ग्रंथाचे पारायण करताना ब्रह्मचर्य पालन आपण करू शकता. तर या मैत्रिणींनो, या सेवा सुरू करण्याच्या एक दिवस आधी किंवा मग आपण त्याच दिवशी आपल्या जवळपास जर स्वामी महाराजांचे मंदिर असेल तर मंदिरामध्ये जाऊन नारळ किंवा नारळ आणि खडीसाखर आपल्याला घेऊन जायचे आहे. तर त्यानंतर महाराजांना विनंती करायची आहे की माझ्या आयुष्यातली आयुष्यात आयुष्यामध्ये हे प्रॉब्लेम्स म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवा. खरं तर मैत्रिणींनो, खरं तर आपल्याला काय हवंय हेच आपण देवाकडे मागतो, परंतु आपल्याला योग्य वेळ आली की देव सर्व काही न मागता देतो. तर आणि आपल्याला जे काही दिलंय त्यासाठी स्वामी महाराजांचे धन्यवाद आपण म्हणायचे आहेत. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे या सर्व सेवा एकवीस दिवसांच्या या सर्व सेवा तुम्ही करा. तर चला मग भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. जय संतोषी माता.